हायकोर्टचे या ठिकाणी आपण तांत्रिक पेपर बघतोय. तांत्रिक स्पेशल तुम्हाला माहिती आहे, तांत्रिक सह 20 गुणांचा या ठिकाणी लेखीचा पेपर असणार आहे आणि इथे एक एक गुण फार महत्वाचा ठरणार आहे. त्यामधली ही टेस्ट क्रमांक 11, काय टेस्ट नंबर 11 तुमच्या समोर आहे. वाहन सुरक्षित, संतुलित आणि नियमानुसार चालवण्याच्या क्षमतेला काय म्हणतात? सोपे प्रश्न असतात, थोडं लक्ष द्यावं लागतं, सांगायचं आहे. बघा, वाहन देखभाल, वाहन नियंत्रण, इंजिन ट्युनिंग, रोड सेन्स काय म्हणतात? वाहन सुरक्षित चालवायचं आहे, त्याला आम्ही काय म्हणणार आहोत? त्या क्षमतेला आम्ही काय म्हणणार आहोत? त्याला व्हेकल कंट्रोल असं म्हटलं जातं, वाहन नियंत्रण असं म्हटलं जातं. मग यामध्ये काय काय येत असेल बरं? यामध्ये तुम्ही स्टीअरिंग कसं धरतायत, तुमचं क्लचवर कसा कंट्रोल आहे, तुमचं वेगावर कसं नियंत्रण आहे, ब्रेक तुम्ही वेळेवर लावतायत का? इंटरेस्टिंग. बघा आता इथे वाहन देखभाल आलं, मेंटेनन्स आलं. हे मेंटेनन्स हा विषय वेगळा आहे, सर्व्हिसिंग असेल, ऑइल बदलणे असेल, ओके. इंजिन ट्युनिंग म्हणजे एक यांत्रिक प्रक्रिया आहे. रोड सेन्स हा एक चालकाचा एक स्पेशल भाग आहे, तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. ओके. वाहन नियंत्रण आणि वाहन देखभाल दोन गोष्टी, थोडा फरक आहे. वाहन देखभालीमध्ये ना कृती आहे, वाहन नियंत्रण ही एक क्रिया आहे, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा. त्यामध्ये जो क्षमता हा शब्द आहे तो फार महत्वाचा आहे. पुढे जाऊया. आधुनिक सुरक्षा मानांकानुसार स्टीअरिंग वर हातांची स्थिती घड्याळातल्या कोणत्या काट्याप्रमाणे असावी? बघा इथे हा शब्द महत्वाचा आहे, आधुनिक सुरक्षा मानांकन यानुसार, आधुनिक सुरक्षा मानांकनानुसार म्हटलेलं आहे, त्यानुसार कशा पद्धतीची स्थिती असली पाहिजे? खाली दिले 10 2, 9 3, 11 1 आणि 8 4. बघा तुमच्या समोर असं घड्याळाची एक स्थिती आहे. हाताचं जे स्टीअरिंग आम्ही धरतोय ना, डावा हात इथे आणि उजवा हात इथे. नवीन मानांकन 9 आणि 3 ला रेफर करतायत, 9 आणि 3 या पद्धतीचं. हे 10 2 जे आहे ना, इकडे 10 आणि इकडे 2, असं असं इथे पकडायचं हँडल, ही जुनी पद्धत होती. आता 9 3 ही पद्धत सध्या जी आहे ती शास्त्रीय पद्धत आहे असं यांचं म्हणणं आहे. आधुनिक पद्धत किंवा ज्या एअरबॅग असलेल्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी 9 3ची पद्धत तुम्हाला माहीत असावी. पुढे जातोय मी. एकदा सगळ्यांनी पटपट पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, abhyas katta ॲप्लिकेशन आहे डाउनलोड करून घ्या. चालक भरतीची संपूर्ण बॅच तुमच्यासाठी या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. हायवेवर किंवा सामान्य वळणावर स्टीअरिंग फिरवण्याची कोणती पद्धत सर्वात सुरक्षित आहे? बघा स्टीअरिंग बद्दलचा प्रश्न, मी याच्यावर आहे ना तुमचे तांत्रिकचे लेक्चर घेतलेले आहे, काही लाईव्ह घेतले, काही रेकॉर्डेड घेतले, तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे.
आणि ड्रायव्हरसाठी सुद्धा कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. पोरं अभ्यास करतायत, तुम्ही करतायत की नाही बघा तुमचं तुम्ही, पण करा, व्यवस्थित करा. हँड ओव्हर हँड, तुम्ही म्हणत असाल टाइमपास करू, काही होणार नाही. सिंगल हँड, पुश पुल पद्धत, पाम मेथड. बघा, हायवेवर किंवा वळणावर तुम्हाला गाडी चालवायची, ती कोणत्या पद्धतीने तुम्ही जाणार आहात, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. त्या ठिकाणी ना पुश पुल पद्धत जी असते ती स्टिअरिंगसाठी महत्वाची असते. एक हात स्टिअरिंगला वर ढकलतोय, एक हात स्टिअरिंगला थोडासा खाली ओढतोय. बघा, पुश पुल, एक थोडा ढकलणार, एक थोडा खाली ओढणार, माहीत असलं पाहिजे. म्हणजे सामान्य वळण पुश पुल, तीव्र वळण असेल ना मग हार्ड ओव्हर हँड. हे जे आहे ना हे तीव्र वळणामध्ये ही पद्धत या, तीव्र वळण असेल ना हे हँड ओव्हर हँड ही पद्धत तीव्र वळणामध्ये असते. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पाम मेथड तर नको, जे तळ हाताने स्टेअरिंग फिरवतोय ते नाही चालणार, किंवा सिंगल हँडही नको. एका हाताने हँडल हे स्टेअरिंग फिरवणं हे एकदम चुकीचं आहे, किंवा तळ हाताने एकदम चुकीचं आहे. जर गाडी हायवेवर चालवताना स्टीअरिंग थरथरत असेल तर गाडीमध्ये काय तपासणं गरजेचं आहे? बघा काय थरथरतंय, व्हायब्रेट होतंय स्टीअरिंग, हायवेवर गाडी तुम्ही चालवतायत तेव्हा काय होऊ शकतं? म्हणजे व्हील अलाइनमेंटचा प्रॉब्लेम आहे, इंजिन ऑइलचा आहे, व्हील बॅलेन्सिंगचा आहे, ब्रेक फ्लुइडचा प्रॉब्लेम आहे. काय इंटरेस्टिंग आहे, हे महत्त्वाचे, तुम्हाला ती लक्षणं दिसली पाहिजेत, लक्षात आली पाहिजेत. गाडी थरथर कधी करते? व्हील बॅलेन्सिंगचा इश्यू आहे, विषय असेल ना तेव्हा गाडी थरथरणार आहे. काय व्हील बॅलेन्सिंग लक्षात ठेवा. हा तुम्हाला मग व्हील अलाइनमेंट कधी, गाडी जर एका बाजूला त्या ठिकाणी ओढत असेल ना तर अलाइनमेंटचा विषय, थरथरत असेल ना बॅलेन्सिंगचा विषय आहे, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग हे महत्वाचा आहे. वा वा वा, चिकू ताईंचं म्हणणं आहे गुरुजी आपले हायकोर्टचे सगळे क्वेश्चन पेपर सगळे 10 टाइम्स तरी सोडवून झाले, यावेळेस सुट्टी नाही, ग्रेटफुल. ओके ओके, 10 वेळेस सोडवल्यावर काय विषय, नादच करायचा नाही. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. म्हणजे थरथरण्याशी संबंधित बॅलेन्सिंग आहे आणि पुलिंग एका बाजूला ओढण्याशी संबंधित अलाइनमेंट आहे. हा एक विषय इथे फक्त लक्षात ठेवा. पुढे जातोय मी, प्रश्न तुमच्यासाठी आहे. गाडी सरळ रस्त्यावर चालवताना जर ती एका बाजूला, एका म्हणजे एकतर डावीकडे किंवा उजवीकडे ओढत असेल तर काय करणं आवश्यक आहे? तुम्हाला मी सांगितलं आता एक पुलिंगसाठी काय ऑप्शन आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता इथे बघा, टायर रोटेशन कशासाठी असतं? समान बाजूनी झीज झाली पाहिजे टायरची, म्हणून टायर रोटेशन असतं. बॅलेन्सिंग तुम्हाला झालं सांगितलं, थरथरणे त्यासाठी बॅलेन्सिंग आहे. एका बाजूला ओढते व्हील अलाइनमेंट आहे. सस्पेन्शन बदलणे ते काही याचं उत्तर येणार नाही. Okay, vehicle pulling to one side असं असेल तर अलाइनमेंट लक्षात ठेवायचंय. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, हायड्रॉलिक पॉवर स्टीअरिंग असलेल्या वाहनात कशाची पातळी वेळोवेळी तपासणे गरजेचं आहे?
बघा, इंटरेस्टिंग आहे. आदित्य भाऊ, शिपाईच्या सिलेक्शनसाठी 25 पेक्षा जास्त, कमीत कमी 25 पेक्षा जास्त लेखीमध्ये मार्क्स तुमचे असावे. 27, 28 जेवढी जास्त भेटतील तेवढं चांगले. नंतर मुलाखत वगैरे त्या गोष्टी आहे. हायड्रॉलिक पॉवर स्टिअरिंग वाहन आहे, कशाची पातळी तपासली पाहिजे? कुलंट, स्टिअरिंग फ्लुइड किंवा ऑइल म्हणतोय, बॅटरी वॉटर, गिअर ऑइल. 6 नंबरचा प्रश्न आहे, चुकणार नाही. हे चालतं कशावर? हायड्रॉलिक, नावातच हायड्रॉलिक आहे, फ्लुइडवर चालतं. त्याचं ऑइल, फ्लुइड, त्याची लेव्हल तपासली पाहिजे. बघा, इथे कुलंट काय करतं? थंड ठेवण्याचं काम करतं. बॅटरी वॉटर बॅटरीशी संबंधित आहे, गिअर गिअरशी संबंधित, स्टिअरिंग फ्लुइड किंवा ऑइल म्हणतोय आपण, ते तपासलं गेलं पाहिजे वेळोवेळी. तुम्हाला प्रश्न कसे वाटतात आधी ते मला सांगा. प्रश्न आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. इतकं डिटेलमध्ये कोणीच घेत नाही. RK Patil भाऊ, तुमचं काय चालू आहे मला काही कळत नाही. मोटार वाहनचं घेतो ना मी, आधी लेखी तर होऊ द्या रे तुम्ही, लेखी होऊ द्या, सगळे गाणे वाजतील रे. तुम्ही काय माहिती का, जिथे जे करायचं ते तेव्हा करत नाही, टायमिंग चुकतो तुमचा. शॉर्ट टायमिंगवर बसला पाहिजे तेव्हा तो सिक्स जातो. टायमिंगच्या आधी मारला ना, ते बॉल येण्याच्या आधी फिरवलं ना, कॅच आउट होतात. आधी लेखीचे गाणे वाजवा ना, इथे तुमचं काय दामटवायचं घोडं दामटवा. ओके, आता मध्ये तिकडे कशाला डिस्टर्ब करतायत? पुढे होईल ना, सगळे गाणे वाजतील पुढे, लेखी करून घ्या, पुढे वेळ भेटेल तेव्हा आपण करू सगळं. हां हां पुढे आता इंटरव्ह्यूचे सेशन घेत बसलो मी, डेमो मॉक इंटरव्ह्यूज, तर लोक येडे म्हणतील ना मास्तरला. लेखी तर पास करून घेऊ द्या आधी. हां बघा, इंजिन आणि गिअर बॉक्स, चाके यांच्यामधला दुवा म्हणून कोणता पार्ट काम करतोय? एक्सेलेटर, ब्रेक, क्लच, स्टीअरिंग. बघा, इंजिन आणि गिअर बॉक्स यांच्यामधला दुवा. 7 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमचं चुकणार नाही. पटपट पटपट झटपट पटापट पाहिजे मला. बघा, क्लच हा काय करतोय? इंजिन आणि गिअर बॉक्स मधला दुवा आहे, तो इंजिनची शक्ती चाकापर्यंत पोहोचवतोय किंवा तोडतोय. क्लच दाबल्याशिवाय तुम्हाला हे बदलवता नाही येत, गिअर बदलवता येत नाही, ते लक्षात ठेवा. एक्सेलेटर हे वेग वाढवण्यासाठी, ब्रेक वेग कमी करण्यासाठी आहे, स्टेअरिंग दिशा बदलवण्यासाठी आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं हे सगळं आहे. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. लाईट गेली आहे, त्यामुळे आपण हे लेक्चर सध्या तरी थांबवू. राहिलेले प्रश्न मी नंतर घेईल. ओके.